नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव नामदेव रामनाथ वाबळे, राहणार ओझर. गेले 15 ते 20 वर्षापासून मी द्राक्ष शेती करत आहे. तर माझ्याकडे मामा जम्बो, थॉम्सन, शरद सीडलेस इतर व्हरायट्या मी करून बघितल्या. बदलते वातावरण, बदलते ग्राहकांची मागणी व इतर समस्या याला मात करण्यासाठी मी ही क्रिमसन व्हरायटी निवडली आहे. तर ही व्हरायटी खास एक्सपोर्टसाठी चांगली चालते व क्रंचीपणा, माल क्रॅकिंग जात नाही आणि टिकाऊ फार असल्यामुळे याला मागणी पण चांगली. PGPमध्ये वापर करताना मी सुरुवातीला GA 1 gram प्रति एकर, त्यानंतर 6 ते 8 mmसाठी परत GA 3 gram plus वेरी साईझर 300 आणि ऑक्सिग्रीन 500 असा एकत्रित करून एक स्प्रे घेतला. त्या स्प्रेने मला कलरला, सायझिंगला आणि साखर उतरायला कुठलीही अडचण आली नाही. माल पण टणक राहिला आणि टिकाऊ राहिला. हे सर्व नियोजन करत असताना मला आयडियलचे वैभव जाधव सर व बाळासाहेब जाधव सर यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभत गेले. त्यानुसार मी माझ्या बागेत काम करत गेलो व त्यांच्या टीमचे व त्यांचे मनपूर्ण धन्यवाद.
नमस्कार, आपण नामदेवराव वाबळे, सोनेवाडी, ओझर यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. क्रिमसन व्हरायटी त्यांनी लावलेली आहे. साधारण त्यांचं हे दुसरं वर्ष आहे. त्या दुसऱ्या वर्षामध्ये चालू वर्षी वातावरणाचा खूप मोठा बदल होता सुरुवातीच्या काळामध्ये. त्यावेळेस त्यांना बरेचसे प्रॉब्लेम येत होते. त्यावेळेस त्यांनी एक पिटिओल 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान पिटिओल घेण्याचं नियोजन केलं आणि पिटिओल काढल्याच्या नंतर त्यांना जो रिपोर्ट आला आणि त्यामध्ये जे काही कंटेंट कमी आणि जास्त दाखवले, तर ते अशा अशा ठिकाणी त्यांनी एक कॅल्शियमचा वापर अगोदर केलेला होता, कॅल्शियम प्लसचा. तर तिथं त्यांना कॅल्शियमची लेवल ही अतिशय चांगली दाखवली. त्या कॅल्शियमची लेवल चांगली दाखवल्यामुळं त्या खराब वातावरणातसुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारची हानी त्या प्लॉटवर झालेली दिसून येत नाही आणि त्यामुळं त्यांना नक्कीच आज रोजी हा प्लॉट त्यांचा एक्सपोर्ट होण्यासाठी नक्कीच चांगली मदत झाली. आणि आज इथं शुगर असेल, लस्टर असेल, साईज असेल, क्वालिटी असेल, एक नंबर ही दिसून येते.